Lokprashna news twenty four, जनतेच्या आवाजाचं व्यासपीठ.
अर्धापूर तालुक्यात भुईमूग काढणीला सुरुवात. अर्धापूर तालुक्यात भुईमूग काढणीला सुरुवात झाली. तापमानात वाढ झाली असून बेचाळीस अंशावर तापमान गेलेलं आहे. मजूर सकाळपासून भुईमूग काढणीला सुरुवात करत आहेत. अर्धापूर तालुक्यातील शेलगाव परिसरात अल्पभूधारक शेतकरी सुनील राजेगोरे यांनी आपल्या एका शेतीमध्ये भुईमूग घेतलेला असून त्याचा लागवडीचा खर्च पंचवीस हजार रुपये होत आहे. यातून उत्पन्न खर्च ग्राह्य धरला तर यावर्षी या शेतकऱ्यास साधारणतः पन्नास हजारहून जास्त यातून मिळतील अशी त्यांची अपेक्षा आहे.
राजू गोरे आहे, राहणार शेलगाव, तालुका अर्धापूर. इथे माझी दोन एकर शेती आहे. दरवर्षी आम्ही याच्यामध्ये एक एकर भुईमुग घेत असतो. अंदाजे याचा खर्च एक पंचवीस हजाराच्या आसपास आहे आणि खर्च पंचवीस आणि उत्पन्न सरासरी पन्नास हजार रुपये असते. आता गेल्या वर्षीच्या तुलनेत या वर्षी हजार रुपये भाव कमी आहे ना, तरी परवडत जरी नसलं तरी जनावरच्या चाऱ्यासाठी पेरावं लागते साहेब. जास्तीत जास्त सहा सात क्विंटल होईल साहेब. पन्नास पंचवीस हजार रुपये खर्च झाला आहे. तर गेल्या वर्षी आम एका एकरामध्ये आम्हाला साठ हजार झालं होतं, पण यावर्षी लागवड कमी असल्यामुळे उत्पन्न कमी येईल.
पाण्याचं नियोजन कसं असतं?
पाण्याचं चार पाच पाणी देणं लागतं साहेब.
कोणतं यावेळेस?
यावेळेस घुंगरू.
किती दिवसात?
काढण्यासाठी चार महिने. काल कालपासून सुरुवात केली आहे, उद्या होईल. वाळून मग मार्केटला जाणार ना.
राजकीय, सामाजिक, शैक्षणिक, आपल्या भागातील तळागाळातील बातम्या तसेच इतर बातम्यांचे अपडेट घेऊन आम्ही लवकरच आपल्या भेटीला येत आहोत. पाहत रहा Hingoli Lokprashna news twenty four.